अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकसित भारतालाही वंदे मातरमची गरज असेल असं गृहमंत्री अमित शहा यांचं राज्यसभेत प्रतिपादन. निवडणूक यंत्रणेत सुधारणा करण्याची सरकारची इच्छा नसल्याचा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा आरोप. 10% विमान उड्डाणं कमी करण्याचा केंद्र सरकारचा इंडिगो कंपनीला आदेश. इंडोनेशियात कार्यालयाला लागलेल्या आगीत 22 जणांचा मृत्यू. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या T20 cricket मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताची खराब सुरुवात. स्वातंत्र्य लढ्यावेळीच नव्हे तर आज आणि 2047मध्ये विकसित भारत झाल्यानंतरही वंदे मातरम या गीताची गरज भासेल असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज केलं. ते राज्यसभेत वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त विशेष चर्चेला प्रारंभ करताना बोलत होते.
वंदे मातरम के प्रति समर्पण की जरूरत वंदे मातरम बना तब भी थी, आजादी के आंदोलन के वक्त भी थी, आज भी है और जब 2047 महान भारत की रचना होगी तब भी रहे, क्योंकि ये अमर कृति मां भारती के प्रति, भारत माता के प्रति समर्पण, भक्ति और कर्तव्य के भाव जागृत करने वाली कृति है।
दोन्ही सभागृहांमध्ये वंदे मातरम या गीतावरची चर्चा ही भावी पिढ्यांना या गीताचं महत्त्व समजण्यासाठी मदत करेल असं शहा म्हणाले. स्वातंत्र्य लढ्यावेळी CONGRESSनं वंदे मातरम हेच ध्येय आणि घोषणा बनवली असं प्रतिपादन राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी या चर्चेदरम्यान केलं.
वंदे मातरम को आजादी का नारा बनाने का काम CONGRESS पार्टी ने किया. CONGRESS ने अपने अधिवेशनों और कार्यक्रम में वंदे मातरम के नियमित गायन की परंपरा शुरू कर दी.
यावेळी खरगे यांनी भाजपावर टीका केली. देशातल्या प्रत्येक राज्याचं एक राज्यगीत असून त्यानं वंदे मातरम या गीतापासून प्रेरणा घेतल्याचं माजी प्रधानमंत्री HD Deve Gowda यांनी सांगितलं. या गीताला राजकारणाशी जोडू नका असं आवाहन राष्ट्रवादी CONGRESSचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी केलं. निवडणूक यंत्रणेत सुधारणा करणं फार सोपं आहे, पण सरकारला ते करायचं नाही असा आरोप लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज केला. लोकसभेत निवडणूक सुधारणांवरच्या चर्चेदरम्यान ते बोलत होते. निवडणुकीपूर्वी एक महिना आधी मतदार याद्या राजकीय पक्षांना द्याव्यात, मतदानाचं CCTV footage नष्ट करण्याबाबतचा कायदा रद्द करावा, इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्रांची रचना कशी आहे हे बघू द्यावं आणि निवडणूक आयुक्त पदावर असताना त्यांना कायद्यापासून संरक्षण देणारा कायदा मागे घ्यावा अशा चार मागण्या त्यांनी सभागृहासमोर मांडल्या.
मतचोरी हे सर्वात मोठं देशद्रोही कृत्य आहे, कारण यामुळे देशाचा आत्मा, आधुनिक भारताचं स्वप्न भंग होतं, असंही ते म्हणाले. मतदार याद्यांचं विशेष सखोल पुनरीक्षण करण्यामागची कारणं निवडणूक आयोगानं सभागृहासमोर ठेवावीत, अशी मागणी CONGRESS खासदार मनीष तिवारी यांनी चर्चेला सुरुवात करताना केली. अखिलेश यादव यांनी पुन्हा मतपत्रिकांवर निवडणूक घेण्याची मागणी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार अनिल देसाई यांनीही हीच मागणी केली. सुप्रिया सुळे यांनी निवडणुकांच्या दरम्यान होणारा भ्रष्टाचार आणि हिंसाचाराचा मुद्दा उपस्थित केला. CONGRESSचं सरकार असतानाही अनेकदा सखोल पुनरीक्षण कार्यक्रम राबवला गेला, तरीही विरोधक आत्ता हा मुद्दा उपस्थित करत असल्याचं कायदा आणि न्यायमंत्री अर्जुनराम मेघवाल म्हणाले. स्वातंत्र्यापासून सर्वांना मतदानाचा समान अधिकार देणाऱ्या मतदान यंत्रणेचं त्यांनी कौतुक केलं. सर्व निवडणुकांसाठी एकच मतदार यादी असावी, अशी मागणी शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली. देशातली नक्षलवाद चळवळ आकुंचन पावत असून केवळ 11 जिल्ह्यांमध्येच नक्षलवाद उरला आहे. यापैकी फक्त 3 जिल्ह्यांमध्येच नक्षलवाद्यांचा जास्त प्रभाव आहे, असं केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी आज लोकसभेत एका पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. 2019 पासून 29 प्रमुख नक्षलवादी नेते सुरक्षा दलांच्या कारवाईत मारले गेले. सुरक्षा दलांबरोबर लढण्याची त्यांची क्षमता कमी झाली आहे, त्यामुळे त्यांच्यासमोर शरण येण्याशिवाय कोणताही पर्याय उरला नाही, असं राय म्हणाले. मार्च 2026 पर्यंत नक्षलवादी चळवळीचं समूळ उच्चाटन होईल, याचा पुनरुच्चारही त्यांनी यावेळी केला. तुकडेबंदी कायद्यातल्या जाचक अटी शिथिल करणारं विधेयक आज विधानसभेत मंजूर झालं. यामुळं सर्व जमीनधारकांची नावं सातबाऱ्यावर येतील आणि लहान भूखंडांची खरेदी विक्री सुलभ होईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली.
मूळ हेतू हा काही बिल्डरला मदत करण्याचा नाही आहे. हे जे 60 लक्ष परिवार या ठिकाणी या कायद्याने नियमित होणार आहे, ते एकदम सर्वसाधारण ज्यांनी छोटे छोटे तुकडे घेतले आहेत प्लॉटचे, 600 फूटचे प्लॉट, 1200 फूटचे प्लॉट, 2000 फूटचे प्लॉट, असे जे तुकडे त्या ठिकाणी विकत घेतले आणि त्यांनी घरं बांधले किंवा नाही बांधले, त्या लोकांना या ठिकाणी प्रोटेक्शन मिळणार आहे.
या नवीन विधेयकामुळे आता विकास आराखडा किंवा प्रादेशिक आराखडा मंजूर असलेल्या क्षेत्रात वेगळ्या NA परवानगीची गरज भासणार नाही. त्याऐवजी एक वेळचं अधिमूल्य भरून ही प्रक्रिया पूर्ण करता येईल, असं या विधेयकात स्पष्ट करण्यात आलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इंडिगोच्या विमानसेवेत गेल्या आठवडाभरापासून निर्माण झालेल्या अनियमिततेच्या पार्श्वभूमीवर कंपनीच्या विमान उड्डाणांच्या संख्येत 10% कपात करायचे आदेश दिल्याची माहिती नागरी हवाई वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात दिली आहे. ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कंपनीनं केलेल्या कामाची माहिती घेण्यासाठी इंडिगोचे मुख्य कार्यकारी अधिकारी पीटर एल्बर्स यांना आज पुन्हा एकदा मंत्रालयानं बोलावलं होतं.
6 डिसेंबरपर्यंत रद्द झालेल्या विमानांच्या तिकिटांची पूर्ण रक्कम प्रवाशांना परत दिल्याची तसंच उर्वरित रक्कम आणि सामान परत करायची प्रक्रिया वेगानं पूर्ण करायच्या सक्त सूचना दिल्याची माहिती एल्बर्स यांनी यावेळी दिली. दरम्यान नागरी हवाई वाहतूक मंत्रालयाचे संयुक्त सचिव मधुसूदन शंकर यांनी आज MUMBAI विमानतळ टर्मिनल 2 इथं भेट देऊन इंडिगोच्या विमानसेवेतल्या अनियमिततेनं उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेतला. देशात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या विकासासाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधा, कौशल्य आणि क्षमता विकसित करण्यासाठी मायक्रोसॉफ्ट कंपनी भारतात 1 अब्ज 58 हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याची योजना आखत आहे. मायक्रोसॉफ्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी सत्या नडेला यांनी आपल्या समाजमाध्यमावर ही माहिती दिली. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण एका गुंतवणूक योजनेची जाहिरात करत असल्याचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर फिरत असून हा व्हिडिओ खोटा आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीनं तयार केलेला आहे, अशी माहिती पत्र सूचना कार्यालयाच्या फॅक्ट चेक युनिटनं दिली आहे. अर्थमंत्री किंवा सरकारनं अशा प्रकारची कोणतीही योजना आणलेली नाही किंवा तिची जाहिरात केलेली नाही, असंही पत्र सूचना कार्यालयानं म्हटलं आहे. इंडोनेशियात राजधानी जकार्तामध्ये आज एका ड्रोन कंपनीच्या कार्यालयाला लागलेल्या आगीत किमान 22 जणांचा मृत्यू झाला. आज दुपारी ही आग लागली. अग्निशमन दलाच्या शेकडो कर्मचाऱ्यांनी 29 बंबांच्या सहाय्यानं अथक प्रयत्न करून ही आग आटोक्यात आणली. आतापर्यंत 22 जणांचे मृतदेह हाती लागले असल्याचं पोलिसांनी सांगितलं. 19 जणांना वाचवण्यात यश आलं, मात्र त्यांना तसंच काही पोलीस अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांनाही श्वास घ्यायला त्रास होत आहे. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या T20 cricket मालिकेतला पहिला सामना आज ओदिशात कटक इथल्या बाराबती मैदानावर सुरू आहे. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. भारताची सुरुवात खराब झाली. सामन्यातल्या तिसऱ्याच चेंडूवर शुभमन गिल 4 धावा काढून बाद झाला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या 14 षटकात 5 बाद 104 धावा झाल्या होत्या. लुंगी नगिदीनं 3 गडी बाद केले. भारताच्या एकाही फलंदाजाला अर्धशतक झळकवता आलेलं नाही. 5 सामन्यांच्या या मालिकेतला दुसरा सामना येत्या गुरुवारी चंडीगडमध्ये, तिसरा सामना धर्मशाळा इथं, चौथा लखनौमध्ये आणि शेवटचा सामना अहमदाबादमध्ये होणार आहे. दिल्लीत लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेनं 8व्या संशयिताला अटक केली आहे. दिल्लीच्या एका पथकानं डॉक्टर बिलाल नसीर मल्ला याला अटक केल्याची माहिती यंत्रणेच्या प्रवक्त्यानं आज दिली. या हल्ल्याच्या कटात मल्ला याचा सहभाग असून या प्रकरणातला संशयित उमर उन नबी याला त्यानं मदत केली तसंच पुरावे नष्ट केले असं एनआयएच्या तपासात समोर आलं आहे.
ग्रँडमास्टर रमेश बाबू प्रज्ञानंद यानं फिडे सर्किट 2025 स्पर्धेचं जेतेपद पटकावून 2026च्या कॅन्डिडेट्स टुर्नामेंटमधलं स्थान निश्चित केलं आहे. या स्पर्धेत प्रवेश मिळवणारा तो भारताचा एकमेव पुरुष बुद्धिबळपटू आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकसित भारतालाही वंदे मातरमची गरज असेल असं गृहमंत्री अमित शहा यांचं राज्यसभेत प्रतिपादन. निवडणूक यंत्रणेत सुधारणा करण्याची सरकारची इच्छा नसल्याचा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा आरोप. 10% विमान उड्डाणं कमी करण्याचा केंद्र सरकारचा इंडिगो कंपनीला आदेश. इंडोनेशियात कार्यालयाला लागलेल्या आगीत 22 जणांचा मृत्यू. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या T20 cricket मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताची खराब सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.